jayshingpurat महावीर जयंती उत्साहात, सवाद्य पालखी मिरवणूक. महावीर भगवान की जय, जैन धर्म की जय, जिओ और जीने दो या जयघोषात भगवान महावीर जन्मकल्याणात्मक जयंतीचं औचित्य साधून गल्ली क्रमांक 4 येथील श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर येथून पालखी मिरवणुकीत सायंकाळी 5 वाजता सवाद्य मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. पालखीचं पूजन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते व राजेंद्र नांद्रेकर, कनक शहा, राजेंद्र झेले, संजय पाटील यड्रावकर, दादा पाटील चिंचवाडकर, सुनील पाटील मजलेकर, प्रवीण इंगळे यांच्या उपस्थितीत झाले. यानंतर पालखी मिरवणूक स्टेशन रोडवरून गांधी चौक, क्रांती चौकातून मादनाईक मळ्यात आली. पालखीचं स्वागत माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार मादनाईक यांनी केलं. या ठिकाणी पंचामृत पूजेचा सवाल आणि पंचामृत पूजा झाली. यानंतर पुन्हा पालखी सवाद्य सांगली कोल्हापूर मार्गावरून गल्ली क्रमांक 10 येथून नगर परिषद समोरून मंदिरात पोहोचली. या पालखी मिरवणुकीत सागर मादनाईक, प्रकाश झेले, शरद मगदुम, महावीर पाटील, युवराज शहा, भरत बागेडचा, पवन बर्डिया यांच्यासह स्वरूपा पाटील यड्रावकर, दीपा झेले, मदनवली चौगुले, स्नेहा चौगुले, अनुपना मजले, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर यांच्यासह दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी, स्थानकवासी व सकल जैन समाज व शहरातील सर्व जैन मंदिराचे ट्रस्टी व जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.